अन्नदान म्हणून प्रत्येकाने माऊलींसाठी माधुकरी हा पण उपक्रम त्याच्याच बरोबर घेतलेला आहे. असं प्रत्येक गावात, खेड्यात, शहरात बॅनर, पोस्टर्स सर्व लावून प्रचार प्रसार जोरात चालू आहे. तसेच एक आताच आमच्या बंधूंनी सांगितलं की एक सामाजिक उपक्रम, एक विनामूल्य असे उपक्रम आहेत. आता आमच्या माऊलींनी एक बरेच वर्ष झालेले आहेत देहदानाचा उपक्रम. एक देहदान हा महाराष्ट्रात मुख्यमंत्र्यांनी पण आमच्या ज्या श्री संप्रदायाचे कौतुकास्पद सांगितलं का हा देहदान देऊन मेडिकल कॉलेजला एक नवीन डॉक्टर शिकतोय, असं देहदान आताच काल बहात्तर देहदान झालेलं आहे. एवढे उपक्रम हा जो आमचा संप्रदाय आहे तो एक अतिशय म्हणजे देशाच्या टोकाला नेऊन पोहोचवणारा असा. त्याच अनुषंगाने वाडा येथे पादुका दर्शन जो सोहळा ठेवला आहे त्याच्यात ज्या आपल्या भाविकांना एक चांगलं प्रोत्साहन, भक्तिमय वातावरण द्यायचं असं आमचं उद्दिष्ट आहे आणि ह्याच्याने आमचं प्रचार प्रसार चालू आहे. श्री गुरुदेव.
नक्कीच जो काही देहदानाचा उपक्रम आहे हा एका जीवाकडून, म्हणजे आपली जरी एक पिढी संपली तरी आपण एका पिढीकडून आपण फक्त शरीर रूपाने जाणार आहे, परंतु आपण जे काही देहदान केलेलं आहे त्याच्याने जो काही दुसरा अंध अपंग अंध व्यक्ती असेल किंवा अपंग व्यक्ती असेल याला त्याच्या पुनर्जन्म मिळू शकतो, आपल्या रूपाने त्या व्यक्तीला दृष्टी भेटू शकतो. म्हणून संपूर्ण जो भक्त परिवार आहे, जे काही आपले सर्व संत मंडळी, भक्त मंडळी आहे, त्यांनी सर्वांपर्यंत हा आमचा जो काही संदेश आहे तो गावागावात, पाड्यापाड्यात आणि शेवटच्या तळागाळातील माणसापर्यंत पोहोचवावा. आणि जो काही पादुका दर्शनाचा सोहळा जो काही पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे त्यासाठी सर्वांनी आपल्या लहान मुला लहान मुला बाळासकट कुटुंबासकट त्या उपक्रमासाठी उप हजर राहावं एवढीच अपेक्षा करतो आणि थांबतो.